शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, पीक विम्याची आठशे कोटीची रक्कम वाढवली जाणार आणि येत्या काही दिवसात लातूर असेल, अहिल्या असेल, अहिल्यानगर असेल, धाराशिव असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, हिंगोली असेल, नाशिक असेल, प्रति हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये जमा होणार. आपले बँक खाते तपासा. चौतीस जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप चालू झालेलं आहे. सकाळपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. पीक विमा कमी मिळाला असेल तर डबल पीक विमा येणार. नांदेड, वाशिम, धाराशिव, बुलढाणा, परभणी, अकोला, बीड, जालना ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे अशा प्रत्येक शेतकऱ्याला आता पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा मिळणार असं महाराष्ट्राचे कृषी मंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. पीक विम्याची रक्कम वाढली असून तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी दोन ट्रिगरमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. आतापर्यंत चौदाशे एकाहत्तर कोटी रुपये वाटप जमा झालेलं आहे. तर ते कोणत्या शहरामध्ये झालं आहे? अकोला, अमरावती, अहमदनगर, धाराशिव, संभाजीनगर, जळगाव, जालना, धुळे, नागपूर, नंदुरबार, परभणी, पुणे, बीड, जालना या सर्व ठिकाणी आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. खरीप व रब्बी रब्बी हंगामातील पीक विमा साधारणपणे तीन साडेतीन हजार कोटी रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आपण जर पात्र शेतकरी असाल तर याची यादी आता जाहीर झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये पीक विमा ही अशी कन्सेप्ट आहे जे काही शेतकऱ्यांना नुकसान झालेलं असेल किंवा ज्या काही नैसर्गिक आपत्ती असेल किंवा काही किडी असतील यांच्यामुळे जर नुकसान होत असेल तर सरकार त्याची भरपाई देत असतं. सरकारने एक रुपयामध्ये मागच्या वर्षी पीक विमा काढलेला होता, आता त्याची वाटप सुरुवात झाली आहे. टप्प्याटप्प्यामध्ये ट्रिगरनुसार प पैसे देत आहे. मग ट्रिगर म्हणजे काय? काही रिजन वाईज पैसे द्यायला सुरुवात झाली आहे. आत्तापर्यंत किती जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहे? तर बघा, बावीस जिल्ह्यांमध्ये पैसे शंभर टक्के जमा होणार आहे. नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहे. ही जी रक्कम मिळणार आहे ती तुम्हाला दोन ट्रिगरमध्ये येणार आहे. पहिली रक्कम आहे नैसर्गिक स्थाप नैसर्गिक आपत्ती आणि दुसरी ट्रिगर म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. या दोन ट्रिगरमध्ये पैसे जमा होणार आहे. चिंता करण्याचे कारण नाही, शंभर टक्के पैसे जमा होणार आहे. आणि शासनाने दिलेल्या जी आरनुसार दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी तेवीस जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आले आहे. यामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे. सो त्या सोमवारपासून उर्वरित जिल्ह्यांमध्ये हेक्टरी पंचवीस हजार रुपये दराने पीक विमा वाटप सुरू होणार आहे, असे राज्याचे कृषी मंत्री यांनी ही अपडेट दिलेली आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं नक्की कमेंट करून कळवा. महाराष्ट्रामध्ये पीक विमा बघा, पात्र शेतकऱ्यांची यादी आलेली आहे. जर आपण आत्तापर्यंत यादी पाहिलेली नसेल किंवा आपले कागदपत्र काही पेंडिंग असेल, फॉर्ममध्ये जर काही क्युरी असेल तर लवकरात लवकर बघणे गरजेचं आहे. काय होत आहे बघा, बऱ्याच शेतकऱ्यांना याचा फायदा होत नाही. त्यानंतर बघूया, शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. आतापर्यंत तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांमध्ये वितरित करण्यात आली आहे. यामध्ये सतराशे त्रेचाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चौदा एप्रिलपर्यंत वितरित करण्यात आले आहे. आणि नंतर शासनाच्या लक्षात आलं की काही ठिकाणी पैसे जमा होत नाही, तर पन्नास टक्के पैसे जमा झालेले आहे. आता बाकी उरलेले बरेचसे पैसे हे लवकरात लवकर सरकार जमा करणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करण्याचे कारण नाही. येत्या काही दिवसामध्ये शंभर टक्के पीक विमा मिळणार आहे. बावीस जिल्ह्यांमध्ये पैसे शंभर टक्के जमा होणार आहे. या दिलेल्या बावीस जिल्ह्यांमध्ये लवकरात लवकर पैसे जमा होणार आहे. आपण जर पीक विमा काढलेला असेल आणि पीक विमा जर व्यवस्थित डॉक्युमेंट चेक केलेले नसतील तर परत एकदा आपली विनंती आहे, सी एस सी सेंटरमध्ये जाऊन किंवा आपलं जे पीक विमा वेबसाईट आहे या पीक विमावरती जाऊन आपण सी एस सी चेक करायचं आहे किंवा आपलं जे लॉग इन आहे याच्यामध्ये के वाय सी अकाउंट आहे का नाही हे चेक करणं गरजेचं आहे. आपल्या बँकेमध्ये जर अकाउंट असेल, जर के वाय सी केलं नसेल तरीसुद्धा हे पैसे येत नाही. या पीक विमाविषयीची माहिती आपणास कशी वाटली कमेंट करून लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.